मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मोक्षदा एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर झोपण्याच्या अगोदर मोक्षदा एकादशीची व्रतकथा नक्की ऐका. तर आपले जेवढे पण काही 7 जन्माचे पापे झाले असतील तर सर्व पापांपासून मुक्तता मिळेल, वैकुंठ लोकची आपल्याला प्राप्ती होईल. आणि या व्हिडिओच्या माध्यमाने आपण विष्णूचे 108 नावांचं आज मोक्षदा एकादशी, गीता जयंती आणि मौनी एकादशी असे 3 संयोग आले आहे. आणि त्याशिवाय सोमवार तर खूप महत्त्व वाढून गेलेले आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला अतिशय महत्त्व मानलं गेलेलं आहे. तर सर्वांनी 108 नावं भगवान विष्णूचे झोपण्याच्या अगोदर ऐका. तर भगवान विष्णू आपल्याला सर्व पापांपासून मुक्त करून देईल, वैकुंठ लोकची प्राप्ती होईल. आणि जागरण केल्याने कसलेही कुठलेही ब्रह्महत्यासारखे मोठी मोठी पापांचा नाश होतो. तर अशी ही मोक्षदा एकादशी आहे आणि आपल्याला मोक्षाची प्राप्ती होईल. मोक्षदा एकादशीच्या दिवशी जर आपण विष्णूचे 108 नावांचं नामस्मरण केलं तर आजच्या दिवशी 5 मिनिटं काढून नामस्मरण नक्की ऐका, श्रवण करा. एक लाईक भगवान विष्णूसाठी, कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमो विष्णवे करा, या आपल्या गावाचं नाव करा. श्री गणेशाय नमो नमः. मोक्षदा एकादशी व्रतकथा. धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, हे प्रभू, मला मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीबद्दल सांगा. या एकादशीचे नाव काय आहे आणि त्याचे व्रत करण्याचे नियम काय आहेत, त्याचा विधी काय आहे, हे व्रत करण्याचे फायदे काय आहेत, कृपया हे सर्व सविस्तरपणे सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील या एकादशीला मोक्षदा एकादशी म्हणतात. हे व्रत मोक्ष प्रदान करते आणि चिंतामणीप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण करते. त्याद्वारे तुम्ही तुमच्या पूर्वजांचे दुःख दूर करू शकता. मी तुम्हाला त्यांचे महत्त्व सांगतो, काळजीपूर्वक ऐका. वैखनास नावाचा राजा गोकुळ नावाच्या शहरात राज्य करीत होता. त्याच्या राज्यात चारी वेद जाणणारे ब्राह्मण राहत होते. राजा आपल्या प्रजेला स्वतःच्या मुलाप्रमाणे वागवत असे. एका रात्री राजाला स्वप्न पडले की त्याचे वडील नरकात आहेत. तो आश्चर्यचकित झाला. सकाळी तो विद्वान ब्राह्मणाकडे गेला आणि त्याने त्याचे स्वप्न सांगितले. तो म्हणाला, मी माझ्या वडिलांना नरकात दुःख भोगताना पाहिले. ते म्हणाले, बेटा, मी नरकात आहे, कृपया मला येथून मुक्त करा. जेव्हापासून मी हे शब्द ऐकले तेव्हापासून मी खूप अस्वस्थ आहे. माझे मन मोठ्या अशांततेने भरलेले आहे. मला या राज्यात, संपत्तीत, पुत्रात, पत्नीत, हत्तीत, घोड्यात इत्यादींमध्ये आनंद मिळत नाही. मी काय करावे ते मला समजत नाही. तेव्हा राजा म्हणाला, हे ब्राह्मण देवा, माझे संपूर्ण शरीर या दुःखाने जळत आहे. आता कृपया तप, दान, उपवास इत्यादी काही उपाय सांगा जे माझ्या वडिलांना मुक्त करतील. जो मुलगा आपल्या पालकांना वाचवू शकत नाही त्याचे जीवन निरर्थक आहे. जो चांगला मुलगा आपल्या पालकांना आणि पूर्वजांना वाचवतो तो हजार मूर्ख मुलांपेक्षा चांगला आहे. ज्याप्रमाणे चंद्र संपूर्ण जग प्रकाशित करतो, परंतु हजारो तारे तारे करू शकत नाही. ब्राह्मण म्हणाले, हे राजा, जवळच भूत काळ, वर्तमान आणि भविष्यकाळ जाणणाऱ्या पर्वत ऋषींचे आश्रम आहे. ते तुमची समस्या नक्कीच सोडवतील. हे ऐकून राजा ऋषींच्या आश्रमात गेला. त्या आश्रमात अनेक शांत मनाचे योगी आणि ऋषी तपश्चर्या करीत होते. पर्वत ऋषी तेथे बसले होते. राजा ऋषींना साष्टांग दंडवत घालत होता. ऋषींनी त्याच्या तब्येतीची सविस्तर चौकशी केली. राजाने उत्तर दिले, महाराज, तुमच्या कृपेने माझ्या राज्यात सर्व काही ठीक आहे, पण अचानक मला अत्यंत अशांतता येत आहे. हे ऐकून सर्व पर्वत ऋषी डोळे मिटून भूतकाळाचा विचार करू लागले. मग ते म्हणाले, हे राजा, योगाच्या बळावर मला तुमच्या वडिलांच्या दुष्कृतेचा शोध लागला आहे. मागील जन्मात त्यांनी कामातूर होऊन एका पत्नीला रती दिले, परंतु सवतीच्या म्हणण्यावरून दुसऱ्या पत्नीला ऋतुदान मागितल्यावरही दिले नाही. त्या पापी कृत्यामुळे तुझ्या वडिलांना नरकात जावे लागले. मग राजाने विचारले, कृपया यावर उपाय सांगा. ऋषी म्हणाले, हे राजा, तू मार्गशीर्ष एकादशीचे व्रत करावे आणि त्या व्रताचे पुण्य तुझ्या वडिलांना अर्पण करावे. त्याचे फायदे निश्चितच तुझ्या वडिलांना नरकातून मुक्त करतील. ऋषींचे शब्द ऐकून राजा राजवाड्यात परतला आणि ऋषींनी सांगितल्याप्रमाणे आपल्या कुटुंबांसह मोक्षदा एकादशीचे व्रत केले. त्याने या व्रताचे पुण्य आपल्या वडिलांना अर्पण केले. परिणामी त्याचे वडील मुक्त झाले आणि स्वर्गात जाताना त्याने आपल्या मुलाला म्हटले, माझ्या मुला, तुला धन्य हो, असे म्हणत तो निघून गेला. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील मोक्षदा एकादशीचे व्रत करणारे लोक त्याचे सर्व पापांपासून शुद्ध होतात. यासारखा मोक्ष देणारा दुसरा कोणताही व्रत नाही. या दिवशी गीता जयंती साजरी केली जाते आणि ती धनुर्मास एकादशी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे या एकादशीचे महत्त्व अनेक पटीने वाढते. या दिवसापासून गीता पठणाचा विधी सुरू करावा आणि दररोज थोड्या वेळासाठी भागवत गीता वाचावी. याच्याने सर्व पापांचे नाश होते आणि वैकुंठ लोकची आपल्याला प्राप्ती होते. जो कोणी ही व्रतकथा ऐकेल त्याचा ब्रह्महत्येसारखे मोठमोठी पर्वतांसारखी जी पण पापी आहेत तर ती जळून भस्म होतील. ज्यांचे पितृ नरकात पडले असतील तर त्यांना मोक्षाची प्राप्ती होईल, पितृंचा आशीर्वाद प्राप्त होईल. म्हणून विष्णूजवळ एक दिवा रात्री झोपण्याच्या अगोदर लावावा आणि आपले एकादशीचे जी व्रतकथा ऐकली आहे, विष्णूंचे 108 नावांचं श्रवण केले आहे, या व्रत एकादशी व्रत केले आहे, तर हातात पाणी घेऊन ते पाणी आपलं गोत्र, आपलं नाव बोलून आपल्या पितरांना द्यायचं. याच्याने पितृंना संतुष्टी प्राप्त होईल आणि मुलामुलींचे लग्न ज्यांचे जुळत नसणार त्यांचे जुळतील, लग्न जुळतील. घरात जर अशांती असेल तर शांतता राहील, घरात बरकती राहत नाही तर घरात बरकती राहील, माता लक्ष्मी साक्षात विराजमान राहील. तर असे हे कार्य जर केले तर आपल्यावर विष्णुदेवाचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. तर आता आपण विष्णूंचे 108 नावांना सुरुवात करूया.
ओम विष्णवे नमः. ओम गरुडध्वजाय नमः. ओम लक्ष्मीपते नमः. ओम कृष्णाय नमः. ओम वैकुंठाय नमः. ओम परब्रह्मणे नमः. ओम जगन्नाथाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम दैंतकाय नमः. ओम मधुरिपवे नमः. ओम तार्क्षवाहनाय नमः. ओम सनातनाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम सुधाप्रदाय नमः. ओम माधवाय नमः. ओम पुंडरीकाक्षाय नमः. ओम स्थितकर्ते नमः. ओम परातपराय नमः. ओम वनमालिन्यै नमः. ओम यज्ञरूपाय नमः. ओम चक्रपाण्यै नमः. ओम गदाधराय नमः. ओम उपेंद्राय नमः. ओम केशवाय नमः. ओम हंसाय नमः. ओम समुद्रमंथनाय नमः. ओम हरये नमः. ओम गोविंदाय नमः. ओम ब्रह्मजनकाय नमः. ओम कैटुबासुरमर्दनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम कामजनकाय नमः. ओम शेषशायिने नमः. ओम चतुर्भुजाय नमः. ओम पज्जनधराय नमः. ओम श्रीमते नमः. ओम शारदपाणियै नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम पीतांबधराय नमः. ओम देवाय नमः. ओम सूर्यचंद्रविलोचनाय नमः. ओम मत्स्यरूपाय नमः. ओम कुर्वतनवे नमः. ओम क्रोडरूपाय नमः. ओम नुकसारिणे नमः. ओम वामनाय नमः. ओम भार्गवाय नमः. ओम रामाय नमः. ओम बलिन्यै नमः. ओम कलिकिने नमः. ओम हयाननाय नमः. ओम विश्वंभराय नमः. ओम शिशुमाराय नमः. ओम श्रीकराय नमः. ओम कपिलाय नमः. ओम ध्रुवाय नमः. ओम दत्तात्रेयाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम अनंताय नमः. ओम मुकुंदाय नमः. ओम दधिवामनाय नमः. ओम धन्वंतरे नमः. ओम श्रीनिवासाय नमः. ओम पद्माय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम श्रीवत्सकौस्तुभधराय नमः. ओम मुरारातय नमः. ओम अधोक्षजाय नमः. ओम वृषभाय नमः. ओम मोहिनीरूपधारिणे नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम पृथ्वे नमः. ओम क्षीरोब्धशायिने नमः. ओम भूतात्मने नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम भक्तवत्सलाय नमः. ओम नराय नमः. ओम गजेंद्रवरदाय नमः.
ओम त्रिधाप्ने नमः. ओम भूतभावनाय नमः. ओम श्वेतदीपसुवास्तव्याय नमः. ओम सनकादिमुनिध्याय नमः. ओम भगवते नमः. ओम शंकरप्रियाय नमः. ओम नीलकांताय नमः. ओम धराकांताय नमः. ओम वेदात्मने नमः. ओम बादराय नमः. ओम भगीरथी जन्मभूमी पादपद्याय नमः. ओम संताप्रभवे नमः. ओम स्वयंभवे नमः. ओम विभवे नमः. ओम घनश्यामाय नमः. ओम जगत्कारणे नमः. ओम अव्ययाय नमः. ओम बुध अवताराय नमः. ओम शांताय नमः. ओम शांतात्मने नमः. ओम लीला मानुविष विग्रहाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम विराडूपाय नमः. ओम भूतभव्य भवत्प्रभुवे नमः. ओम आदिदेवाय नमः. ओम देवदेवाय नमः. ओम प्रल्हाद परिपालकाय नमः. ओम महाविष्णवे नमः. भगवान विष्णूचे 108 नाव संपूर्ण झाले आहे. तर आता आपण गीताचे 18 नावांचं स्मरण करूया.
गीता, गंगा, गायत्री, सीता, सत्या, सरस्वती, ब्रह्मविद्या, ब्रह्मवल्ली, त्रिसंध्या, मुक्तागहनी, अर्धमात्रा, चिदानंदी, भवगनी, भयानकाशिनी, वेदत्रयी, परा, अनंता, तत्वज्ञानमंजुरी हे गीताचे 18 नावं आहेत.
आज गीता जयंती आहे, तर गीताचे 18 नावं.
तर संपूर्ण व्हिडिओ ऐकल्यास सर्वांनी ओम नमो विष्णवे कमेंट्स बॉक्समध्ये करा आणि शेअर करायला विसरू नका. ओम नमो विष्णवे नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.